तुम्हाला हे माहितीये का की सिनेमा फ्लॉप होईल आणि इन्कम टॅक्सला तोटा दाखवून आपल्याला कमी कर भरावा लागेल अशी शक्कल लढवून kishore kumar यांनी एक सिनेमा बनवला होता. पण झालं उलटच. सिनेमा रिलीज झाल्यावर तो एवढा चालला की त्या वर्षीच्या सर्वात जास्त कमाई करणाऱ्या चित्रपटांपैकी तो एक सिनेमा निघाला. तो सिनेमा कुठला होता आणि तो कसा बनला हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. नमस्कार, loksatta ऑनलाईनच्या गोष्ट पडद्यामागची या सदरात मी नयन सप्रे आपलं स्वागत करतो. kishore kumar एका चित्रपटाचं शूट करत होते आणि सिनेमा ज्या पद्धतीने बनत होता तसतसं त्यांना वाटत चाललं होतं की हा सिनेमा काही चालणार नाही, कारण त्यांनी ज्या पद्धतीने या सिनेमाची योजना आखली होती तसं काही घडत नव्हतं. मग जर सिनेमा फ्लॉप झाला तर तोटा दाखवून आपण करामध्ये सूट मिळवून घेऊ असा विचार त्यांनी सिनेमा रिलीज होण्यापूर्वी केला होता. पण सिनेमा रिलीज झाला आणि तो तुफान चालला. त्या सिनेमाचं नाव होतं chalti ka naam gaadi. हा सिनेमा फ्लॉप होईल असं kishore kumar यांना वाटण्याचं कारणही काही प्रमाणात रास्त होतं, कारण सिनेमा आधी कमल मुजुमदार हे डिरेक्ट करणार होते, पण शूटिंगच्या पहिल्याच दिवशी ते खूप नर्वस होते, कारण सिनेमा विनोदी होता. समोर काम करणारे तीनही कलाकार धुडगूस घालणारे होते. वेळेवर त्यांना काही ना काही सुचायचं आणि ते इम्प्लिमेंट करायचे. मग कमल मुजुमदार यांनी केलेलं सगळं प्लॅनिंग फिसकटायचं. धनंजय कुलकर्णी यांच्या किस्से सिनेमातले या पुस्तकात ते म्हणतात की तीन आचरट गांगुली बंधूंना घेऊन सिनेमा बनवण्याचं आपलं काम काही होणार नाही असं कमल मुजुमदार यांना जाणवलं आणि त्यांचा आत्मविश्वासच हरवला. मग ऐनवेळी काय करायचं म्हणून किशोरदांना प्रश्न पडला. किशोरदांनी त्यांच्या बंदी या चित्रपटाच्या दिग्दर्शकाला म्हणजेच सत्येन बोस यांना उचललं आणि थेट मुहूर्ताच्या वेळी डायरेक्टरच्या खुर्चीत नेऊन बसवलं. अशा प्रकारे सिनेमाचा मुहूर्त तर पार पडला, पण तोवर कशाचाच पत्ता नव्हता. हॉलिवूडच्या मार्क्स ब्रदर्स कॉमेडी सिनेमाचा किशोरदांवर खूप पगडा होता. त्यांच्या वडिलांकडे एकोणीसशे अठ्ठावीस सालची क्रिसलर विंटाज कार होती. तीच कार वापरून सिनेमाचं कथानक पुढे लिहिलं गेलं. सिनेमाचा सिनेमॅटोग्राफर आलोक दासगुप्ता यांची ही पहिलीच फिल्म होती. आता किशोरदांनी केलेली सगळी प्लॅनिंग अशा प्रकारे फिसकटत गेली, त्यामुळे त्यांना हा सिनेमा फ्लॉप होईल असं वाटत होतं. पाच रुपया बारा आणा या गाण्याचाही एक प्रसिद्ध किस्सा आहे. kishore kumar यांची कॉलेजच्या दिवसांमध्ये कॅन्टीनमध्ये उधारी असायची. त्यावेळी त्या कॅन्टीनमध्ये त्यांची पाच रुपये बारा आण्याची उधारी होती. कॅन्टीनवाला त्यांना दरवेळेस पाच रुपया बारा आणे मागत असे आणि त्यावरूनच kishore kumar यांना हे गाणं सुचलं. या गाण्याला एस डी बर्मन यांनी जरी संगीत दिलेलं असलं तरी त्यावेळी kishore kumar हे एस डी बर्मन यांचे सहाय्यक होते, त्यामुळे त्यांनी एकत्र या गाण्यावर काम केलं होतं.
यानंतर दोन हजार सात साली या चित्रपटाचा मराठीतही रिमेक करण्यात आला. अंकुश चौधरी आणि सचित पाटील यांनी हा चित्रपट डिरेक्ट केला होता आणि संजय मोने यांनी हा चित्रपट लिहिला होता. सिनेमाचं नाव होतं साडेमाडे तीन. मजा मस्ती करत बनलेला हा सिनेमा एक क्लासिक कॉमेडी बनला. तरी kishore kumar यांना हा सिनेमा चालणार नाही असंच वाटत होतं. पण एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठावन्नला हा सिनेमा रिलीज झाला आणि या सिनेमाने अफाट यश मिळवलं. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. loksatta ऑनलाईनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका गोष्ट पडद्यामागची. धन्यवाद.